रत्नागिरी जिल्ह्याच्या दापोली तालुक्यातील केळशी परिसर आंबा उत्पादक सहकारी संघ मर्यादित केळशी प्रलंबित गोदाम प्रकरण मार्गी लावण्याबाबत व संस्थेत नाममात्र किंवा बिनभाड्यानं गोदाम मिळण्याबाबत गोदाम मौजे मादगाव सर्वे नंबर 50/3/1 ब तसेच दापोली मतदारसंघातील रेशन कार्ड धारकांना रेशन कार्ड असून देखील शासनाकडून धान्य न मिळण्याबाबत दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजय कदम, रत्नागिरी जिल्हाप्रमुख शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने नायब तहसीलदार तथा कार्यकारी दंडाधिकारी व दापोली पंचायत समिती गटविकास अधिकारी यांना निवेदन देण्यात आले. या प्रसंगी दापोली नगरपंचायत माजी नगरसेवक व तालुका प्रमुख ऋषिकेश गुजर, दापोली तालुका सचिव नरेंद्र करमरकर, अनंत पाटील, केळशी ग्रामपंचायत सदस्य केदार पतंगे तसेच केळशी ग्रामस्थ, शिवसैनिक, युवा सैनिक, कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते. यावेळी आमची संस्था मंडणगड व दापोली तालुक्यातील शेतकऱ्यांच्या हितासाठी गेली 29 वर्ष ना नफा ना तोटा या तत्वावरती उत्तम प्रकारे कार्यरत असून शेतकऱ्यांचे पिकवलेले भात शासकीय हमीभाव योजनेअंतर्गत साठवणूक करून पुढे पाठवून शेतकऱ्यांची एक प्रकारे होणारी गैरसोय धान खरेदी केंद्र चालून ती दूर करण्याचं काम गेली अनेक वर्ष संस्था करते. सदरचे गोदाम नाममात्र भाड्यात Maharashtra State Cooperative Marketing Federation Ratnagiri यांच्यामार्फत संस्थेला देण्यात आलं होतं. त्यामुळे एक प्रकारे शेतकऱ्यांचं धान साठवणुकीचा मार्ग मोकळा झाला होता. गोदाम संस्थेकडे असल्यापासून त्यांची देखभाल व दुरुस्ती स्वतः स्वखर्चाने करीत होते. सदर गोदाम हे गेली अनेक वर्ष पडीक अवस्थेत असल्यामुळे संस्थेने शेतकऱ्यांचं हित पाहून सन 2023-24 वर्षी गोदामाची परत एकदा मागणी केल्यानंतर त्यावेळच्या राज्यकर्त्यांनी तातडीने संस्थेला दिले. परंतु या गोदामाकरिता दरमहा संस्थेकडून 25,000 इतक्या मोठ्या रकमेची गोदाम भाडे मागणी जी संस्थेला कदापिही भरणे शक्य नसल्याने एक प्रकारची शेतकऱ्यांच्या हिताची काळजी विद्यमान सरकारला आहे की नाही असा सवाल उपस्थित केला जातोय. आणि त्यामुळे शेतकऱ्यांचे पिकलेले धान्य पुढे खरेदी करणे गोदामाविना शक्य नसल्याने शेतकऱ्यांचं नुकसान होतंय. यास विद्यमान सरकार जबाबदार राहणार आहे का? तरी संस्था ना नफा ना तोटा या तत्वावर चालत असल्यामुळे गोदामांची इमारत पडीक अवस्थेत राहण्यापेक्षा विनामूल्य वापरण्यास आमच्या संस्थेला देण्याकरता एक शेतकऱ्यांचा प्रश्न म्हणून आपण मार्गी लावावा अशा मागणीचं निवेदन यावेळी देण्यात आले.